बीड जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर नानासाहेब दुर्गादास भोळे यांचा वाढदिवस बारामतीमध्ये काल मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला आहे. डॉक्टर नानासाहेब भोळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं परवा रात्री 12 वाजल्यापासून काल रात्री 12 वाजेपर्यंत त्यांना शुभेच्छा येत होत्या. मोबाईल फोनवरून प्रत्यक्ष भेटून सत्कार करून तसेच सोशल मीडियावरून डॉक्टर नानासाहेब भोळे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या हितचिंतकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. मुलेगाव, तालुका केज, जिल्हा बीड या त्यांच्या जन्मगावी देखील त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या कुटुंबियांनी आणि मित्रांनी मोठा आनंद व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बीड जिल्हा ओबीसी सेलचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. बारामती परिसरात त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. या भागात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विविध कार्यक्रमांना त्यांची आवर्जून उपस्थिती असते. शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वावर ते जीवापाड प्रेम करतात, म्हणून त्यांची या भागात एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. यामुळे बारामती परिसरात त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.